घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा, निवडक मसाले भाजून कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार.
आमचा पत्ता स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, VITA. संपर्क नव्याण्णव सहाशे पंचवीस दोनशे पंधरा, अठ्ठ्याऐंशी पाचशे अठ्ठावन्न शून्य एक्क्याऐंशी बासष्ट.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Sangli शहरातील विजयनगर येथील शाहूनगर येथे चारित्र्याच्या संशयावरून पतीने पत्नीचा निर्घृण खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आले. शिलवंती पिंटू पाटील, वय छत्तीस, मूळ राहणार हुलजंती, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर असं मृत महिलेचं नाव असून पिंटू तुकाराम पाटील, वय चाळीस, मूळ राहणार हुलजंती, तालुका मंगळवेढा असे फरार झालेल्या संशयित पतीचं नाव आहे. या प्रकरणी संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून संशयिताच्या शोधासाठी पोलिसांची पथके सोलापूर जिल्ह्यात रवाना झालेत. प्राथमिक माहितीनुसार पाटील दाम्पत्य गेल्या काही महिन्यांपासून SANGLIतील शाहूनगर येथे मजुरीसाठी वास्तव्यास होते. त्यांना नऊ आणि सात वर्षाची दोन मुले आहेत. पती पत्नीमध्ये किरकोळ कारणावरून विशेषतः पिंटू पत्नी शिलवंतीच्या चारित्र्यावर संशय घेत असल्याने वारंवार भांडणे होत होती. मंगळवारी चोवीस जून रोजी देखील त्यांच्यात भांडण झालं. त्यानंतर शिलवंती झोपेत असताना पिंटूने लाकडी दांडक्याने तिच्या डोक्यात जब्बर मारहाण केले. यात ती रक्ताच्या थारोळ्यात पडल्यानंतर पिंटू दोन्ही मुलांना घेऊन घटनास्थळावरून फरार झालाय. बुधवारी पंचवीस जून रोजी घटनेची माहिती मिळताच संजयनगरचे पोलीस निरीक्षक सूरज बिजली यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतले. तपासानंतर पिंटूनेच शिलवंतीचा खून केल्याचे स्पष्ट झाले. पोलिसांनी तात्काळ संशयित पिंटूच्या शोधासाठी सोलापूर जिल्ह्यात पथके पाठवलेत. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाले. Bureau report, seven star news.